दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सोलापूर महानगरपालिका परिवहन उपक्रमातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पेन्शन संदर्भात आज कामगार महासंघाच्या वतीने ॲडव्होकेट you N Beria यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई येथील उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली. यावेळेस मुंबई उच्च न्यायालयाचे वकील ॲडव्होकेट अमोल करंदीकर यांनी परिवहन उपक्रमातील सेवानिवृत्त सर्व कामगारांना दोनशे एक टक्के न्याय देण्याचा प्रयत्न करणार असल्याचे Lokpradhan News चॅनलच्या माध्यमातून व्यक्त केले. यावेळेस महानगरपालिका परिवहन उपक्रमातील सेवानिवृत्त वाहतूक निरीक्षक नागेश म्हेत्रे आणि सेवानिवृत्त वाहतूक निरीक्षक सिद्धराम उंबरजे यांनी अधिक माहिती Lokpradhan News चॅनलच्या माध्यमातून व्यक्त केली. यावेळेस माजी महापौर तथा कामगार महासंघाचे नेते ॲडव्होकेट you N Beria यांच्यासह सेवानिवृत्त वाहतूक निरीक्षक नागेश म्हेत्रे, सेवानिवृत्त वाहतूक निरीक्षक सिद्धराम उंबरजे, शिवानंद अजनाळकर, सेवानिवृत्त चालक अब्दुल रजाक मकानदार, सेवानिवृत्त वाहक I V Mathpati, सेवानिवृत्त वाहक नागेश स्वामी, सेवानिवृत्त वाहतूक निरीक्षक अण्णाप्पा शिरनाळ, सेवानिवृत्त वाहक सी बी स्वामी, अल्लाबक्ष मनियार, मुन्ना वळसंकर, शाकीर मनियार आदी मंडळी बहुसंख्येने उपस्थित होते. दरम्यान ही बातमी वृत्त संकलित केले आहे Lokpradhan News चॅनलचे दक्षिण सोलापूर तालुक्याचे प्रतिनिधी नारायण घंटे यांनी.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोल करंदीकर. अ, सध्या स- सोलापूर अ, म- महानगरपालिकेच्या विरुद्ध पेन्शन्स, ज्या रिटायर्ड एम्प्लॉईजसाठी ज्या पेन्शन्स ची मागणी जी अ, जोर धरू लागलेली आहे, त्यासाठी आम्ही हायकोर्टामध्ये रिट पिटिशन फाईल करून आम्ही तो अ, त्यांच्या कामगारांच्या मागणीसाठी आम्ही जोरदाररित्या प्रयत्न करून आणि लढा देण्याचा आमचा अ, आमचं काम चालू आहे आणि आता आम्ही ते अ, जोमाने करत आहोत आणि त्याप्रमाणे आमचे पावलं पण अ, प- त्याप्रमाणे पडलेली आहेत. आणि सगळ्या कामगारांच्या सहकार्याने आणि बेरिया साहेबांच्या सहकार्याने हे आ- आम्ही हा लढा आम्ही अ, देऊ शकतोय. हे अ, खरंच म्हणजे सगळ्यांचं सगळ्यांचे आभार आहेत ह्याच्याकरता आणि या सगळ्यांच्या सहकार्याशिवाय काही ही गोष्ट होत नाही. आणि अ, जे रिटायर्ड कामगार जे आहेत त्यांच्या अ, मा अ, महागाई भत्ता जो जो त्यांना वाढीव महागाई भत्ता मिळावा त्यासाठी सुद्धा आमचा लढा चालू आहे. त्यासाठी सुद्धा आमचं याचिका पेंडिंग चालू आहे, प्रलंबित आहे आणि त्यासाठी आम्ही सुद्धा जोरदार प्रयत्न करत आहोत की जेणेकरून ह्या सगळ्या कामगारांचं भलं व्हावं, त्यांना न्याय मिळावा आणि त्यांना अ, योग्यरित्या कायदेशीर त्यांचे बे लाभ मिळावा ही आमची न आमची कळकळीची विनंती आहे आणि ती कोर्ट ग्राह्य धरत आहे आणि त्याप्रमाणे आम्ही आम्ही निकालासाठी अपेक्षी अपेक्षा करत आहोत. त्यासाठी
शंभर टक्के कामगारांना न्याय
आमचं शंभर आमचं दोनशे टक्के कामगारांसाठी अ, न्याय मिळावा आमची अशी इच्छा आहे. आमचे प्रयत्न पण तसेच चालू आहेत. आमचे कामगारांना न्याय मिळण्याची आम्हाला नक्कीच आम्हाला आशा आहे.
अ, मी उंबरजे सिद्धराम गंगाधर, सोलापूर महानगरपालिका परिवहन खात्यात वाहतूक निरीक्षक सेवा निवृत्त झाल्यानंतर महागाई भत्ता आणि सातवा वेतन न दिल्यामुळे उच्च न्यायालयात दोन हजार चोवीस जानेवारी महिन्यात रिट पिटिशन दाखल केले. नुकतीच त्याची सुनावणी आता अत्यंत जवळ आलेली आहे आणि आम्हाला नक्की त्याच्यापासून न्याय मिळेल. आमचे जे रिट पिटिशनचे वकील आहेत अमोल करंदीकर, आम्हाला न्याय मिळवून द्यायचे पूर्ण आश्वासन दिले आणि नुकताच नांदेड महानगरपालिकेचा एक निकाल आलेला आहे, त्याच्यामध्ये महागाई भत्ता गोठवता येत नाही असं निकाल दिलेला आहे. ह्याला सेवानिवृत्त कर्मचारी अजिबात जबाबदार नाही आहे. सदर हे बाब आम्ही माननीय आमचे कामगार महासंघटनेचे अध्यक्ष माननीय बेरिया साहेब यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आम्ही न्याय मागणीसाठी आज मुंबई उच्च न्यायालयात पुन्हा की दोनशे वीस लोकांच्या पेन्शन, जुनी पेन्शन योजना ज्यांना आठ वर्ष नऊ वर्ष आणि का बदली सेवा बावीस वर्ष असे एकूण बत्तीस तेहतीस वर्ष सेवा करून देखील पेन्शनला पात्र नाही असं म्हणल्यामुळं, आयुक्तांच्या अशा अभिप्रायामुळं आज आम्ही पुन्हा त्यांच्या बाबतीत न्यायासाठी रिट पिटिशन दाखल करण्यासाठी आज मुंबईत आम्ही व्यक्तिशः सर्व कर्मचारी आणि युनियनचे पदाधिकारी संघटनेत हजर राहून आज रिट पिटिशन माननीय बेरिया साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दाखल केलेला आहे. आम्हाला पूर्ण येत्या काळात याच्याबद्दल न्याय मिळेल आणि आमचा विजय नक्की होईल ही अशी शाश्वती आम्हाला सर्व कर्मचाऱ्यांना एक आनंदाचं वातावरण आज निर्माण झालेलं आहे.
नमस्कार, मी नागेश मेत्रे. आज रोजी मुंबई हायकोर्टात पेन्शनरसाठी अमोल करंदीकर या वकिलाकडे आम्ही माननीय आमचे अध्यक्ष कामगार महासंघाचे बेरिया साहेब यांच्या नेतृत्वाखाली सर्व पेन्शनरसाठी पेन्शन मिळावं यासाठी आम्ही रिट पिटिशन दाखल करण्यासाठी हायकोर्टात, मुंबई हायकोर्टात आम्ही आलेलो आहोत. त्याप्रमाणे आम्ही सर्वजण मिळून हायकोर्टात केस दाखल केलेले आहे. स्वतः अमोल करंदीकर वकीलच आम्हाला असं आश्वासन दिलेलं आहे की काही करून पेन्शनचं काम तुम्हाला आम्ही मंजूर करून देतो, मी आंदोलन लढवतो आणि तुमच्या सर्व कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देतो असं म्हणलेलं आहे. तरी आम्हाला यापुढे आशा आहे. तसेच आमच्या महा कामगार महासंघाचे अध्यक्ष बेरिया साहेब यांचाही आम्हाला अ, साथ लाभलेला आहे. त्यांनी बी आमच्यासोबत आज आलेले आहेत. तर सर्व कामगारांना मी असं आव्हान करू शकतो, शंभर टक्के नाही दोनशे एक टक्के पेन्शन काम मंजूर होणार आहे. तर सर्वांना अशी मी विनंती करतो आणि आशा बाळगतो की लवकरात लवकर अ, पेन्शनचं काम मंजूर होईल अशी विनंती करतो.